कात्रज दत्तनगर आंबेगाव परिसरात स्वामी समर्थांची पालखी सोहळा, भव्य मिरवणूक व दर्शनासाठी भाविकांची गर्दी, घेतला महाप्रसादाचा लाभ. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट यांच्या वतीने स्वामींच्या पादुकांची पालखी परिक्रमा सोहळा सुरू असून भाविकांच्या दर्शनासाठी कात्रज, कोंढवा, आंबेगाव, धनकवडी, बिबवेवाडी यासह पुणे शहरात स्वामींच्या पादुकांच्या पालखीची परिक्रमा होत असून काल दत्तनगर येथे शिवांजली मित्रमंडळ श्री गणेश मंदिर या ठिकाणी स्वामींच्या पादुकांचे सह पालखीचे आगमन झाले. पालखी मिरवणूक सोहळा शेकडो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत अत्यंत शिस्तबद्ध तसेच स्वामींच्या जयघोष व गजर करीत आगमन झाले. शिवांजली मित्रमंडळाचे सदस्य तसेच पदाधिकारी व परिसरातील नागरिक भाविक भक्तांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. त्यानंतर दर्शनासह हजारोच्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवांजली मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला भगिनी यांच्या उपस्थितीत अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच शिवांजली मित्रमंडळाच्या गणेश मंदिरापर्यंत संपूर्ण मार्गावरती रांगोळी, मुखी हरिनामाचे भजन, बँडवाद्याच्या गजरात पालखीचे आगमन होताच महाआरती संपन्न झाली. त्याचबरोबर भाविक भक्तांना महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. ज्येष्ठ स्वामी भक्त व उद्योजक सुहाजी लोढा, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार नाना बेलदरे, मंडळाचे उपाध्यक्ष किशोरजी दारवटकर, संस्थापक प्रवीण चिकणे, महेंद्र लोढा यांच्यासह उद्योग व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. प्रसंगी श्री स्वामी समर्थ महाराज अन्नछत्र ट्रस्टच्या वतीने महाराज, त्याचबरोबर शिवांजली मित्रमंडळाचे अध्यक्ष अंकुशजी जाधव व स्वामी भक्त सुहाजी लोढा यांनी आपले मनोमत मनोगत व्यक्त केले.
मी सुहास नेमीचंद लोढा. आपल्या पुण्यामध्ये सत्तावीस वर्षापासून हे पालखीचं नियोजन अक्कलकोट अन्नछत्रांनी केलेलं आहे आणि त्याचा लाभ मला सव्वीस वर्ष हा बिबेवाडीला मिळालेला आहे. माझ्याकडे अनंत कार्यकर्त्यांपैकी श्री जाधव साहेब हे माझ्या मित्राचे अ, मुलाचे खास दोस्त असल्यामुळे त्यांनी माझ्याकडं सव्वीस वर्षापासून पालखीची सेवा केलेली आहे. त्यानंतर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बारा वर्ष झाले या इथे ही पालखी मंडळाच्या आयोजनाने त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
दत्तनगर मंडळाचं हे बेचाळीसावं वर्ष आहे आणि स्वामी पालखींचं आपल्या इथं हे आठवं वर्ष आहे. मंडळाचे सल्लागार श्री सुहास शेठ लोढाजी यांच्या सहकार्यामुळं शिवांजली मित्र मंडळास पालखी लाभलेली आहे. तसंच स्वामी भक्त आमचे गुरुवर्य महाराज यांच्या आशीर्वादाने आठ वर्षे झालं मंडळाला यांचं सहकार्य आहे. इथं मंडळाच्या वतीने आरती, भव्य अशी मिरवणूक नियोजन केलं जातं.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांची पालखी गेले सत्तावीस वर्षापासून ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, गोर गरीब आबालवृद्ध स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंह राजे भोसले महाराज व कार्यकारी विश्वास अमोलराजे जन्मेजय राजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेले सत्तावीस वर्षापासून गोर गरीब आबालवृद्ध स्वामी भक्त अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी स्वामी स्वतः त्यांच्या गावाला येऊन स्वतः दर्शन देऊन कृतार्थ करत आहे.